Arun Yogi यांनी खरं तर या मंदिराची मूर्ती बनवलेली आहे आणि हे ते मंदिर आपण पाहतोय. भिवंडीमध्ये खरं तर हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. शिवरायांचं हे पहिलं मंदिर आहे ज्याचं आज लोकार्पण स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis करताय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्रातील हे प-, पहिलं भव्य दिव्य असं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण सध्या केलं जात असल्याचंही आपण पाहू शकतोय. स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अ, पूजा अर्चना केली जाते.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
तर आपण पाहतोय शिवरायांचं हे पहिलं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर अशी सुरेख अशी मूर्ती जी आहे ती या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची साकारण्यात आलेली आहे. भिवंडीमध्ये हे मंदिर जे आहे ते बनवण्यात आलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य असं हे मंदिर आहे आणि महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, सहा फूट अखंड अशी महाराजांची प्रतिमा मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.